नमस्कार, KJ news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या घडामोडी. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा उदगीरच्या वतीने राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध. दिनांक 29/५/२०२४ रोजी उदगीर येथील शिवाजी चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याच्या निषेधात त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आला. यावेळी भाजपा प्रदेश सोशल मीडिया प्रमुख प्रकाशदादा गाडे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अमोल भैया निडवदे, भाजपा युवा नेते समीर भैया परगे, युवा मोर्चा शहर अध्यक्ष राजेश्वर चंडेश्वरे, अनुसूचित मोर्चा शहर अध्यक्ष विरलाल कांबळे, युवा मोर्चा जिल्हा प्रसिद्धी प्रसाद नाईकवाडे, युवा मोर्चा जिल्हा सचिव महादेव पाटील, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष आप्पासाहेब मसुने, जिल्हा सचिव संदीप पांढरे, शहर उपाध्यक्ष आकाश सावरगावे, अमित धुमाळ, युवा वरियर्स शाखा प्रमुख ओमकार सुकते, विद्यार्थी आघाडी सहप्रमुख प्रसाद पांढरे, विद्यार्थी आघाडी सचिव अभिषेक एनिले, अलोक उपाध्यक्ष नवनाथ गुरखेल, रोहित पवार आदी युवा मोर्चांचे पदाधिकारी उपस्थित होते. KJ news India विशेष प्रतिनिधी नागनाथ ससार.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.